Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Devgad Jamsande शहराच्या कचरा प्रश्नाची समस्या अद्यापही सुटण्याची चिन्ह दिसत नाहीत. नगरपंचायत कार्यालयाच्या बाजूला तात्पुरत्या स्वरूपात शहरातील साठवलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. अद्यापही कचरा तेथेच असल्यानं परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. पर्यायाने कार्यालयात येणारे नागरिक दुर्गंधीमुळे हैराण झाले आहेत. कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांनाही हा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. येथील देवगड जामसंडे शहराचा कचरा प्रश्न कायमस्वरूपी काही सुटण्याची चिन्ह दिसत नाहीत. कचरा समस्या ही शहरातील नागरिकांची मोठी डोकेदुखी बनली आहे. पावसापूर्वी उन्हाळ्यात तेथील नगरपंचायत कार्यालयाशेजारी तात्पुरत्या स्वरूपात कचरा साठवून ठेवला होता. त्यामुळे मोकाट गुरं आणि भटकी कुत्रं यांचा वारंवार वावर वाढला होता. यातून परिसरात दुर्गंधीही पसरल्यानं याकडे स्थानिक नागरिकांनी नगरपंचायतचं लक्ष वेधलं होतं. साठवलेला कचरा तातडीने उचलून परिसर स्वच्छ करण्याची मागणी ग्रामस्थांकडून त्यावेळी केली होती. तसंच नगरपंचायत कार्यालयाशेजारी उघड्यावरती कचरा असल्यानं आरोग्याच्या दृष्टीने ही बाब धोकादायक असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. यातूनच होत असलेल्या दुरावस्थेमधून दिलासा देण्यासाठी तातडीनं पावलं उचलली जातील असं ग्रामस्थांना त्यावेळी आश्वासित करण्यात आलं होतं. त्यानुसार तातडीने काही कचरा उचलण्यातही आला. त्यामुळे नागरिकांच्या दृष्टीने काहीशी दिलासादायक बाब मानली जात होती. मात्र उर्वरित कचरा तसाच कार्यालयाबाहेर असल्याचं सद्यस्थिती दिसून येत आहे. त्यामुळे पावसामुळे कचरा ओलावून त्यातून दुर्गंधी सुटली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.